शरद सहकारी बँक लिमिटेड मंचर ही उत्तर पुणे जिल्ह्यातील अग्रगण्य असणारी बँक. ह्या बँकेची आता प प्रगती अ, सुमारे पाच हजार कोटीचं उद्दिष्ट ठेवून वाटचाल चालू आहे आणि त्यानिमित्ताने आज अ, सभोवताली संपूर्ण जगभरामध्ये मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक जाहिरात डिजिटलायझेशनमार्फत बँकिंगची ब- ब- प्रणाली सुरू झालेली आहे. त्यामध्ये सहभागी होण्यासाठी शरद सहकारी बँकेने स्वतःच्या याचा क्यू आर कोड अ, कार्यान्वित केला आहे आणि त्याचा आज अम, अनावरण झालेलं आहे आणि त्या अनावरणमध्ये सर्व शाखा ऑनलाईन डिजिटलायझेशनमार्फत सहभागी झालेले आहेत. बँकेचे सर्व संचालक, अध्यक्ष मान्य देवेंद्र शेठ शाह, उपाध्यक्ष विवेकदादा वळसे पाटील, सर्व संचालक मोठ्या प्रमाणात उपस्थित झालेत आणि ह्या क्यू आर कोडच्या माध्यमातून शरद सहकारी बँक भविष्यामध्ये कासा डिपॉझिट असेल, छोटे मोठे व्यावसायिक असेल, त्यांना एक फार मोठा आधार लागून बँकेच्या व्यवसायामध्ये भरमसाठ वाढ होईल अशी खात्री आहे आणि त्याचा सर्वांनी क्यू आर कोडचा लाभ घेऊन बँकेच्या प्रगतीमध्ये सहभागी व्हावं असे आव्हान मी करत आहे. आणि आपली बँक शरद बँक आता नोटावर नाही तर बोटो बोटावर पेमेंट.